सोलापुरात भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष केलाय. नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनणार असल्याच्या आनंदात जल्लोष केला जातोय. सोलापुरातील भाजपच्या पोटफाडी चौकातील कार्यालयासमोर भाजप कार्यकर्ते आनंदोत्सव साजरा करतायत. भाजप कार्यकर्त्यांनी ढोल ताशे वाजवत, एकमेकांना मिठाई भरवत, फटाके उडवत जल्लोष साजरा केलाय. सोलापूर जिल्ह्यातील माढा आणि सोलापूर या दोन्ही लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला. मात्र कार्यकर्त्यांनी खचून न जाता आगामी विधानसभेच्या कामाला लागले असल्याचे चित्र दिसते.
एन डी एच्या नेतेपदी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची निवड झाली. सर्व घटक पक्षांच्या वतीने त्यांची एन डी एच्या प्रमुखपदी निवड झाली आणि उद्या नरेंद्रजी मोदी पंतप्रधानांची शपथ घेतात, तर त्याच्या आज नेतेपदी निवड झाल्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. कार्यकर्ते अतिशय उत्साहात होते आणि उद्याचे कार्यक्रम शपथविधीनंतरचे अनेक ठिकाणी जल्लोष होणार आहे, त्यासाठी आत्ताचा आजचा हा जल्लोषाचा कार्यक्रम होता.